मशालमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत बीजेपीचे कार्यकर्ते, तालुका अध्यक्ष. त्यांनी तलासरी इथे वंदन यात्रा काढलेली आहे. तर आपण त्याच्याकडून जाणून घेऊ ही यात्रा कथा, त्यांचं महत्त्व काय आहे. आपण काय बोलणार?
शक्तिवंदन यात्रा, पदयात्रा ही गेल्या 10 वर्षात मोदी सरकारने केंद्रामध्ये मोदी सरकार बसल्यानंतर ज्या महिलांना सन्मान द्यायचं जे काम केलेलं आहे, त्याच्या निमित्ताने आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या 4 तारखेपासून, कालपासून शक्तिवंदन यात्रा ही प्रत्येक तालुक्यामध्ये शक्तिवंदन यात्रा चालू आहे. त्याचाच भाग म्हणून आज तलासरीमध्ये महिला म्हणून आज शक्तिवंदन यात्रा ही आज देवेंद्रताई वर्तना जिल्ह्याचे चिटणीस आहेत आणि त्यांच्याबरोबर सर्व नगरसेविका, सर्व महिला, सरपंच यांच्या माध्यमातून आज मोदी साहेबांना अभिनंदन देण्यासाठी हा पदयात्रेचा कार्यक्रम आज तलासरीमध्ये आयोजित केलेला आहे.
याचबरोबर आपण महिलाशी पण चर्चा करू. काही काय बोलणार आपण?
शक्तिवंदन कार्यक्रम हा कालपासून चालू झाला, म्हणजे 4 तारखेपासून 4 ते 6 तारखेपर्यंत हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पूर्ण प्रदेशात चालू आहे आणि आजचा हा पदयात्रा कार्यक्रम आहे. याच्याबद्दल मी सांगू इच्छिते की आमच्या ज्या महिलांना मोदी साहेबांनी ज्या ज्या योजना दिल्या आहेत, ह्या योजना आमचे जे जुने वरिष्ठ महिला आहेत त्या आतापर्यंत आमच्याशी बोलताना सांगतात की आम्ही एवढी वर्ष काढलीत, परंतु कुठलीच महिलांसाठी योजना नव्हती. परंतु आज मोदी साहेब पंतप्रधान झाल्यानंतर आज जो महिलांना मान सन्मान भेटतो हा मोदी साहेब देत आहेत. म्हणून मोदी साहेबांना जेवढा त्यांना धन्यवाद देता येईल तेवढं कमीच आहे. आता उज्ज्वला गॅस योजनासारख्या आमच्या ग्रामीण भागातील आदिवासी महिलांनी कधीच बघितलेल्या नव्हत्या, तर ती आम्ही प्रत्येक आमच्या आदिवासी महिलेला उज्ज्वला गॅससुद्धा मिळालेली आहे. तसेच आता लखपती दिदी ही योजना निर्मला सीतारामन मॅडम अर्थमंत्री यांनी त्या म्हणजे डिक्लेअर केले, तर ही योजना पुरुषांसारखे LED bulb बनवण्याचे प्रशिक्षण तसेच ड्रोन मशीन बनवण्याचे प्रशिक्षण हे आमच्या महिलांना देत आहेत. त्याच्यामुळे आम्हाला अभिमान आहे की आमचे देशाचे पंतप्रधान मोदी साहेब हे आमच्या महिलांच्या मान वाढवण्यासाठी, आम्हाला सन्मान वाढवण्यासाठी आम्हाला योजना देत आहेत. म्हणून आम्ही मोदी साहेबांचा खूप खूप धन्यवाद आहोत. तसेच आताच मोदी साहेबांनी नारी शक्ती वंदन अधिनियम लागू केले, त्याच्यातून लोकसभा आणि विधानसभा याच्यात महिलांना 33% आरक्षण देऊन आमच्या महिलांचा मान सन्मान वाढवलेला आहे आणि त्याच्यासुद्धा आम्ही अभिमान म्हणून आम्ही धन्यवाद त्यांना देत आहोत. आम्ही खूप खूप धन्यवाद मानत आहोत आणि तलासरी तालुका महिला मोर्चा म्हणून मोदी साहेबांचे आज या कार्यक्रमानिमित्ताने खूप खूप धन्यवाद देत आहोत.
आपण बघू शकताय बीजेपी सर्व कार्यकर्ते, सदस्य असो, सर्व मिळून त्यांनी एक पदयात्रा काढलेली आहे आणि शक्तिवंदन पदयात्रा काढलेली आहे. हर घरमध्ये जाऊन त्यांनी त्या आपले प्रोटोकॉल कसा आहे ते सांगून देणार आहेत. मशाल नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.